पुणे मेट्रो स्थानकांची नावे बदलणार आहे. नावे बदलण्यासाठी नवी समिती आता स्थापन करण्यात आली. नावांच्या प्रस्तावावर आता समिती निर्णय घेणार. पुणे मेट्रो स्थानकांची नावे बदलण्यासाठी आता नवी समिती नेमण्यात येणार आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील मेट्रो स्थानकांची नावे बदलण्यासाठी चाळीसहून अधिक प्रस्ताव यावर निर्णय घेण्यासाठी प्रशासनाकडून नवीन समिती स्थापन करण्यात येणार आहे. महामेट्रोकडून नव्या समितीची घोषणा होणार आहे. महामेट्रोकडे आलेल्या नावांच्या प्रस्तावावर ही समिती सविस्तर चर्चा करून निर्णय घेणार. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील मेट्रो स्थानकांची नावे बदलण्याची गेल्या अनेक दिवसांपासून मागणी होत आहे. पुणे मेट्रो स्थानकांची नावे आता बदलण्यात येणार आहे. नावे बदलण्यासाठी नवी समिती स्थापन करण्यात येणार. नावांच्या प्रस्तावावर आता समिती निर्णय घेणार आहे. पुणे मेट्रो स्थानकांची नावे बदलण्यासाठी आता नवी समिती नेमण्यात येणार आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील मेट्रो स्थानकाची नावे बदलण्यासाठी चाळीसहून अधिक प्रस्ताव यावर निर्णय घेण्यासाठी प्रशासनाकडून नवीन समिती स्थापन करण्यात येणार आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. रोहन, काय अधिकची माहिती?
खरं तर गेल्या काही दिवसांपासून वादाच्या भोवऱ्यात जे ते सगळ्या मेट्रो स्टेशनची नावं, मेट्रो स्थानकाची नावं जी आहेत ते आलेली पाहायला मिळत होती. मोठ्या प्रमाणामध्ये मेट्रोचे स्टेशन उभारण्यात आलेले आहेत, परंतु नावं हे चुकीची केलेली जात आहेत. म्हणजे एखाद्या ठिकाणी मेट्रो स्टेशन असल्यानंतर दुसऱ्याच पेठेचं नाव त्याला पाहायला मिळत होतं किंवा समजा महात्मा फुले मंडई होती त्या ठिकाणी देखील मोठा वाद झालेला होता की मंडई नाव देण्याचं की शुक्रवार पेठ नाव द्यायचं, अशा प्रकारचे जे वाद आहेत ते गेल्या काही दिवसांपासून सातत्याने पुण्याच्या मेट्रो स्थानकावरून होत होते. त्यामुळे अनेक प्रस्ताव जे आहेत ते या पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील मेट्रो स्थानकाची नावे बदलण्यासाठी आलेले पाहायला मिळत होते. जवळपास चाळीसहून अधिकचे प्रस्ताव गेल्यानंतर आता यावर महामेट्रोने जे ते एक समिती गठीत करण्याची घोषणा केलेली आहे. महा मेट्रोकडून आता लवकरच नवीन एक समिती प्रस्थापित केली जाईल आणि त्या समितीच्या माध्यमातून जे काही अहवाल आलेले आहेत किंवा जे काही मागण्या आलेल्या आहेत त्याची खात्री केली जाईल आणि ते खरंच योग्य असेल तर त्याच्याबद्दल कोणती नावं त्या ठिकाणी योग्य आहेत आणि ती नावं योग्य असतील तर स्थानिक लोकांशी बोलून, तिथल्या कार्यकर्त्यांशी, सामाजिक लोकांशी बोलून तिथली तिथली नावं जी आहेत त्या मेट्रो स्थानकाला देण्यात येणार आहेत. त्यामुळे आता ही समिती नेमकी कशी काम करते आणि या समितीच्या माध्यमातून नेमकं पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील किती मेट्रो स्थानकांची नावं बदलण्यात येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
रोहन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.